नमस्कार, माझं नाव व्यंकट पांडुरंग देवकर, राहणार कार्ला, तालुका तुळजापूर. आमच्या शेतामध्ये हे तुरीचं पीक आहे. 6 जूनला पेरणी केलेली आहे आणि आम्ही व्यवसाय शेतीमध्ये हेच तूर पेरतो. हे गावरान तूर आहे. आम्ही आमच्या पाहुण्याकडे जाऊन हे बी आणलं, खरेदी म्हणजे पाहुण्याकडे जाऊन बी आणलं होतं आम्ही कर्नाटकमधून. आम्ही 10 वर्षापासून हेच बी पेरतो. ह्याला लागलं तर पाणी देतो उघड पडल्यावर, काय पाण्याची गरज लागत नाही. आणि उत्पन्न वर्षाला एक 10 क्विंटलपर्यंत निघते एकरी.
हेच जोपास.
आणि हेच पीक आम्ही हेच 10 वर्षापासून हेच बी वापरतो आम्ही. कुठलं आम्ही बाजारातलं बी आणत नाही विकत.
नमस्कार, मी सुनीता देवकर. आम्ही 1 एकर तूर घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून मूग घेतलं होतं. मूग आम्हाला 2-3 क्विंटल मूग निघालं आणि तुरीचे आम्ही खुरपण करून दोन कोळपे झाले आणि त्याचे एक 1.5 ते 2 महिन्यात ह्याचे शेंडे मारले होते तुरीचे. त्याच्यामुळं तूर अशी ही झालेली आहे, उंच पण गेली आणि पसरलेली पण आहे. आणि ह्याच्यात रासायनिक कुठलाच खत वापरलेलं नाही आणि औषधाची फवारणी पण केलेली नाही आणि शेणखत. आणि आता तुरीला फुलं आणि कळ्या खूप लागायलेत.